जरा विसावू या वळणावर. भले बुरे जे घडून गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर. जरा विसावू या वळणावर, या वळणावर. सुधीर मोघे यांच्या या ओळी मला नेहमीच विचार करायला भाग पडतात. आपल्या जीवन प्रवासाशी अगदी निगडीत असलेलं हे गाणं. जीवन जगताना आपल्या आयुष्यात कितीतरी चांगल्या घटना घडतात, वाईट घटना घडतात आणि या घटनांना आपण मनाच्या कप्प्यात कैद करून ठेवलेलं असतं. आनंद, दुःख, यश, अपयश अशा अनेक अनुभवांची इथं दाटी असते. त्यात रुसवे फुगवे, हेवे दावे, मान अपमान या गोष्टी तर जळू चिकटावी तसे चिकटलेले असतात आणि आत खोलवर ते आपल्याला जखमी देखील करत असतात. आतल्या आत आपण रक्तबंबाळ झालेला असतो. पण अशा वेळी थोडं थांबून उगाच त्रास देणाऱ्या या आठवणीरूपी अनेक गोचिडांना आपण काढून टाकलं तर हा जीवन प्रवास आणखीनच आनंदी करता येईल, नाही का? जीवन प्रवासात प्रत्येक वळणावर आपल्याला वेगवेगळ्या व्यक्ती भेटतात. काही क्षणभर, काही तासभर, काही ठराविक काळासाठी, तर काही आयुष्यभरासाठी. मग या सगळ्यात कधी आपल्याला आनंदाचे क्षण मिळतील, कधी दुःखाचे, कधी अभिमानाचे, तर कधी मानहानीचे. कधी त्रास होईल तर कधी पश्चात्ताप, कधी कृतज्ञतेच्या भावनेनं तुम्ही भरून जाल. हे मी आज का बोलतोय असा प्रश्न तुम्हाला पडलाय ना? हम्म, दोन हजार चोवीस संपायला आला. आता नवीन वर्षाची उत्सुकता शिगेला पोचली आहे, हो ना? नवीन वर्षात प्रवेश करण्यापूर्वी थोडं थांबून आत्मपरीक्षण करूयात का? सुधीर मोघे म्हणतात तसं या वळणावर थोडं विसावूया, थोडं थांबून आत्मपरीक्षण करूया. जे चांगलं उत्तम झालं त्यासाठी कृतज्ञता व्यक्त करूया, पण जे वाईट झालं, ज्याचा त्रास झाला, मनस्ताप झाला, ते इथं सोडून रित होऊयात.
आपलं चुकलं असेल तर माफी मागूया. तुमच्या बाबतीत कुणी चुकीचं वागलं असेल तर माफ करूयात आणि पुढं जाऊयात. आता मोकळं रितं होऊन पुढं गेलो तरच पुढचे आनंदाचे क्षण आपण टिपू शकू, हो ना? दिस जातील दिस येतील या ओळीप्रमाणे दिवस येतील दिवस जातील, वर्षामागून वर्ष सरत जातील. पुढच्या आयुष्याच्या बागेचं नंदनवन करायचं असेल तर या वळणावर खरंच थोडं थांबूया आणि विचार करूया. जरा विसावू या वळणावर. अनामिक लेखकाचा हा विचार मला आपल्यापर्यंत पोचवावा असा वाटला म्हणून मी ध्वनिमुद्रित केला. आवडला असेल तर विचार करा, फॉरवर्डही करा. मी अभिवाचक Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.